महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामार्फत डिझेल खरेदी करत असलेले Messrs Indian Oil Corporation Limited आणि भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपन्यांनी दिनांक 1 ऑगस्ट 2025 पासून लागू होणाऱ्या दरानुसार डिझेलवर सवलत देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार 1 ऑगस्टपासून या कंपन्यांनी 3 रुपये प्रति किलो लिटर सवलतीचा दर देण्यास सुरू केलं आहे. त्यामुळे महामंडळाला डिझेल खरेदीवर एकूण 3 रुपये प्रति किलो लिटर इतकी सवलत प्राप्त होणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. सरनाईक म्हणाले की ही सवलत 1 ऑगस्टपासून पुढे लागू झाली असून त्यामुळे महामंडळाच्या इंधन खर्चात लक्षणीय बचत होणार आहे. याचा सकारात्मक परिणाम महामंडळाच्या आर्थिक स्थितीवर होणार असून सेवांचं सुरळीत आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम संचलन करता येणार आहे. या संदर्भात महामंडळाच्या सर्व विभागांनी आणि आगारांनी या सवलतीचा लाभ घेण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही तात्काळ करावी, असे निर्देश सरनाईक यांच्याकडून देण्यात आलेत.